महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना शाखा लातूरच्या वतीनं विविध मागण्यांसाठी काम बंद आंदोलन.
कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही?
एकच नारा.
सामान्य रुग्णालय उदगीर परिचारिका संघटनेच्या वतीनं मी काळे सिस्टर बोलते की आमच्या ज्या खूप दिवसापासूनच्या परिचारिकांच्या मागण्या आहेत ते शासन मनावर घेतच नाहीये आणि वेळोवेळी शासनाला नेहमी सांगूनही शासन आम्हाला सातव्या वेतन आयोगातल्या त्रुटी की केंद्राप्रमाणे आम्हाला कोणतेही भत्ते मिळत नाहीयेत आणि आमचे जे परिचारिकांच्या वेतन त्रुटी आहेत सातव्या वेतन आयोगातल्या त्याही मिळत नाहीयेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की कंत्राटी भरती शासनानं पहिले बंद केली पाहिजे. आज आम्ही फक्त ह्याच्या एक दिवसाच्या ह्याच्यासाठी उतरलेलो आहेत संपासाठी आणि वेळोवेळी आमच्या पदोन्नती पण होत नाहीत वेळच्या वेळेला की आणि ज्यांनी स्पेशलायझेशन केलेले आहेत त्यांना वेळोवेळी म्हणजे त्यांचं इन्क्रीमेंट पण मिळत नाही किंवा त्यांना असं वेगळं काही म्हणजे पदभरती तर होतच नाही, पदभरती तर झालेच नाहीत वेळोवेळेला, पण त्यांचा विशेष असा त्यांचा म्हणजे जे पण शिक्षणाचा भत्ता असतोय तोही मिळत नाही कोणत्या नर्सेसला.
स्थापना सामान्य रुग्णालय उदगीर -महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेची आमची शाखा आहे उदगीरची. तरी आम्ही आज संपावर जात आहोत सगळेजण. आज एक दिवसाचा संप करत आहेत. आमच्या मागण्या ह्या खालीलप्रमाणे आहेत. प्रमुख मागणी अशी आहे की आमची जी सातव्या आयोगात वेतन त्रुटी आहे, जे की फक्त 1 आणि 2 कॅडरला, ज्याच्यामध्ये फक्त 1-2% लोक आमचे काम करतात, त्या लोकांनाच वेतन देऊन त्यांचे आमचे डोळे पुसल्यासारखे केलेले आहे. तर ते वेतन त्रुटी व्यवस्थित करणे. दुसरी आहे की आमचे जे प्रमोशन आहे, जे आम्ही उच्च शिक्षित आहे त्या लोकांचे आज 17 वर्षापासून आम्हाला प्रमोशन दिले नाहीत, ज्याने की त्यांनी खर्च करून आम्हाला शिक्षण दिले आणि आम्ही 17 वर्षापासून त्या प्रमोशनच्या ह्याच्यात आहोत. आणि प्रमोशन त्यांच्याकडे शिक्षित लोक असूनसुद्धा जे नर्सिंग कॉलेज सुरू होणार आहेत BSc नर्सिंगचे, तर त्या सगळे मान्यता राहून शासनाचे की त्यांनी असे म्हणतात की यांना MSc नर्सिंगचे लोक नाहीत म्हणून ते बिल्डिंग बांधून मान्यता होऊन पण ते कॉलेज सुरू.
उदगीर येथील सामान्य रुग्णालय येथे आंदोलनाला सुरुवात करण्यात आली आहे. यामध्ये वेतन त्रुटी निवारण, परिचर्या संवर्गातील शुश्रूषा, शैक्षणिक व अशैक्षणिक पदांच्या कायमस्वरूपी 100% पदभरती, पदनिर्मिती व पदोन्नती करण्यात यावी. परिचारिका पदभरतीतील स्त्री पुरुष प्रमाण 80-20 ही अट रद्द करून कायमस्वरूपी पदभरती करण्यात यावी. केंद्र शासनाप्रमाणे भत्ते, नर्सिंग भत्ता, गणवेश भत्ता, पाचवं शैक्षणिक वेतन, पंचवार्षिक शैक्षणिक वेतन वाढ, परिचारिका संवर्गातील पदवीप्राप्त कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाप्रमाणे वेतनवाढ देण्यात यावी.
फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत सन 2018 ते जुलै 2023पर्यंत असलेला प्रोत्साहन भत्ता सर्व संस्थांमध्ये देण्यात यावा. पॅरा वैद्यक सुरक्षा मंडळ येथील रजिस्टर पदाचे सेवा प्रवेश नियम मंजूर करण्यात यावे. जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी. या विविध मागण्यांकरिता परिचारिका संघटनेच्या वतीने काम बंद आंदोलन करण्यात आलं. यावेळी रंजना साखरे, सुखावले, कसबे, साळुंखे, कांबळे, शेवाळे, सगर काळे, वसावे, संध्या पाटील, कलवले, अर्चना शिंदे, शुभांगी अंकुलगे, सुवर्णा मॅकलवाड, ताडमे, राठोड, सुनंदा वाघमारे, टिळे, रंजना कापडे, कालिंदा, पार्वती गडकरी, इंदुरी, सीमा पाटील, भारती ब्रदर, भारती टोलसलवार, कुमठेकर, इंद्राळे ब्रदर, मोहिनी साबदे, रेणुका घोडके, माने, तांबोळी ब्रदर, सोनकांबळे, सय्यद आदीसह परिचारिका उपस्थित होत्या. उदगीर प्रतिनिधी यशोदीप सूर्यवंशी.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.